निसर्ग किती कमाल असतो नाही? इथे सतत वाहणारं थंड थंड पाणी हे बघितल्यावर कोणाला इथे राहायची इच्छा नाही होणार. नमस्कार, मी अनन्या, ananyas diaryमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आम्ही आलो होतो राजापूरला. दूध पापेश्वराचं दर्शन घेतलं आणि जेवण केलं. जेवता जेवता आमचा अजून एक प्लॅन ठरला आणि आम्ही निघालो उन्हाळे या गावी जायला. उन्हाळे या गावात काय आहे, चला तर मग बघूया. जाताना लागणारा फार सुंदर असा निसर्ग हिरवागार आणि बाजूला असणारं छान असं मंदिर. आणि ह्या गावाला उन्हाळे नाव का पडलं माहिती आहे? चला तर मग आपण बघूया. तिथे एक गरम पाण्याचा कुंड आहे आणि त्याच्यातून वर्षाचे बारा महिने गरम पाणी वाहत असतं. बाजूला मस्त भात शेती होती. काय काय जणांनी त्या वाटेवर भात कापून वाळत घातलेलं होतं, ते चांगलं सुकलं होतं. या या बाजूने मंदिर मस्त दिसतं. इथून आम्ही खाली उतरलो त्या पायऱ्यांनी आणि तिथे पुरुषांना आणि स्त्रियांना वेगवेगळे भाग बांधलेले आहेत आणि तिथे गरम पाणी येत राहतं. तिथे कोणीही जाऊन आंघोळ करू शकतं. इथून आम्ही निघालो गंगा जिथे येते ते बघायला. तिथे जाताना सुद्धा हिरवागार निसर्ग होता आणि वळणावळणाचा रस्ता होता आणि तिथे दोन रस्ते फुटले होते. त्याच्यामुळे आम्हाला नंतर कळेच ना की पिंकू मामा कुठे गेला आणि आता आम्ही कुठून जाऊ. मग इथून आम्ही तिथून तिथेच खाली उतरलो आणि बघितलं की हेच आहे गंगातीर्थ. गंगातीर्थ बघितल्यावर आनंद तर झालाच, पण वाईट सुद्धा वाटलं, कारण तो परिसर पूर्ण दुर्लक्षित झालेला आहे. कारण तिथल्या काय काय हे ठिकाणं आहेत, ती वास्तू आहेत, त्या दुर दुर्लक्षित झालेल्या आहेत, पडत आलेल्या आहेत. तिथे मंदिर एक मंदिर सुद्धा आहे आणि बारा कुंड आहेत. त्यातली एक मूळ गंगा आहे, बाकीचे कुंड आहेत. नंतर पिंकू मामान मूळ गंगेच्या इथे एक तांब्या ठेवलेला होता, त्याच्यातनं पाणी काढले. गोमुखातून येणारं पाणी ते तर भारीच आहे, एकदम थंडगार. हे बघा, तिथे भरपूर बेडूक पण होते आणि मोठे मोठे. आता आत्ताच ते खूप शांत आणि प्रसन्न वाटत होतं तिथे गेल्यावर. जेव्हा कुंड भरत असतील, म्हणजे जेव्हा गंगा येत असेल तेव्हा किती भारी वाटत असेल नाही? मी त्या रस्त्याने नेहमी जातो, पण इकडे पहिल्यांदा आल्यामुळे मला मस्त वाटलं. आणि तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही नक्की राजापूरला भेट द्या, मस्त आणि प्रसन्न वाटतं. हे बघा ते गोमुख.
आणि त्या प्रा- पा- पाण्याला भरपूर प्रवाह असतो. मस्त गार गार. तुम्ही पण इकडे भेट द्या आणि ह्याचा आनंद घ्या. Bye bye.